जिंतूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत, यांच्या अत्यंत भ्रष्ट कारभाराचे पुरावे आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे दिले. ग्रीन बेल्टमधल्या प्लॉटला परस्पर विक्रीची परवानगी देणे, ज्या गुंठेवारी प्लॉटिंगला शासनाने बंदी घातलेली आहे त्याला बॅकडेटमध्ये परवानगी देणे, शिवाय मयताच्या नावावर रजिस्टर करून देणे, फेरफार करून देणे, अशा बाबतच्या अनेक तक्रारी माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे या अगोदर आलेल्या आहेत, परंतु त्याच्यावर कारवाई नाही झाली. म्हणून आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने एक निवेदन दिलं आहे. त्यामध्ये संपूर्ण पुरावे दिलेले आहेत की जसे कसे मयताच्या नावावर यांनी रजिस्टर आणि फेरफार केलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचे पुरावे माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिल्यानंतर आज जिल्हाधिकारी मीटिंगमध्ये असल्यामुळे अपर जिल्हाधिकाऱ्यांनी ते पत्र आमच्याकडनं स्वीकारलं आणि कारवाईचे आदेश दिलेले आहेत. त्यांची मुळात परभणी जिंतूरला जे हे आहेत मुख्याधिकारी, त्यांची मुळात पोस्टिंग परभणी महानगरपालिकेला आहे. असं असतानाही तिकडला प्रभारी चार्ज असताना ते नेहमी तिकडंच असतात, इकडे येत नाहीत, कारण की तिकडे त्यांना भ्रष्ट कारभार करायला संधी मिळते. याबाबतचे आम्ही आक्षेप नोंदवले आहेत. याच्यावरती माननीय जिल्हाधिकारी महोदय कारवाई करतील अशी आमची अपेक्षा आहे. जर कारवाई नाही झाली तर याबाबत तीव्र आंदोलन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने केलं जाईल.